सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करून सिन्नर नगर परिषदेच्या सफाई कामगारांना कोविड योद्धा म्हणून सन्मानपत्र देत सर्वांचा मास्क, सॅनिटायझर, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सिन्नर तालुका भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक तीन जून रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करत मानवंदना देण्यात आली. त्यानंतर लोकनेते गोपीनाथ मुंडे अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. त्यांची पुण्यतिथी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी व्हावी या हेतूने सिन्नर तालुका भाजपाने या प्रसंगी सिन्नर नगर परिषदेतील सफाई कामगार यांना कोविड योद्धा म्हणून सन्मानित करण्याच्या हेतूने सर्वांना प्रमाणपत्र, मास्क, सॅनिटायझर, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाऊसाहेब शिंदे, नाशिक जिल्हा महिला सरचिटणीस सविता कोटरुकर, रामनाथ डावरे, सुभाष करपे, सोनल लहामगे, शरद जाधव, हितेश वर्मा, डॉक्टर विशाल क्षत्रिय, सुमन जोशी, विनोद आंबोले, राजू कांबळे, सचिन गोळेसर, अतुल गुजराती, सजन सांगळे, बहिरू दळवी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.
मी राजू कांबळे, भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा सरचिटणीस, अनुसूचित जाती मोर्चा. आज सिन्नर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने या ठिकाणी सिन्नर तालुका भाजप व शहर तालुका व शहरच्या वतीने स्वर्गीय साहेबांना आदरांजली, विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे. साहेबांचं काम संपूर्ण महाराष्ट्राला नवे नवे अख्ख्या भारताला ज्ञात आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये असताना सुद्धा उपमुख्यमंत्री पदापर्यंत साहेबांनी जी काही आघाडी मिळवली होती ती अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. या महाराष्ट्रातील वंचित घटक असतील, गोरगरीब असतील, मागासवर्गीय शेतकरी, कामगार, कष्टकरी जे असतील यांच्या उन्नतीसाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी साहेबांनी संपूर्ण आयुष्यभर आपले हयात या ठिकाणी घालवलेली आहे. अशा महान लोकनेत्यास या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व भाजपचे पदाधिकारी सर्वांचे या ठिकाणी तालुक्याच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. राजकारणामध्ये जे काही आदर्श असे व्यक्तिमत्व, जे धुरंधर व्यक्तिमत्व आणि जे लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यासारखं व्यक्तिमत्व पुन्हा घडणे नाही. आज या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करीत असताना गरिबांचा नेता, गरिबांचा कैवारी आणि गरिबांना रास्त न्याय देणारे नेते फक्त लोकनेतेच होऊ शकत्या. अशा लोकनेत्याला मी या ठिकाणी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.
आज तीन जून हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या अतिशय उभारीच्या कार्याचा वेळेमध्ये मुंडे साहेबांच्या जाण्यामुळं, अकालिक जाण्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या दिवस दृष्टीनं आजचा हा काळा दिवस आहे. परंतु त्या लोकनेत्याला आदरांजली त्याच्याबद्दल दोन शब्द बोलल्याशिवाय राहत नाही. मुंडे साहेबांचं नेतृत्व एका गरीब कुटुंबातून उदयास आलं आणि त्या गरिबीची जाणीव असल्यामुळं त्यांनी दीन दलित गोरगरीब शेतकरी शेतमजूर या सर्वांच्यासाठी त्यांनी आपली सामाजिक बांधिलकी ठेवून त्यांनी प्रचंड आणि प्रचंड महाराष्ट्रामध्ये संघटन वाढवून लोकांना लोकांच्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्यासाठी प्रवृत्त केलं, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी मुंडे साहेबांनी प्रयत्न केला. आणि मग आज अशाच जे गरीब माणसं आहे, जे या सिन्नर नगरीमध्ये, सिन्नर शहरामध्ये कोविडचं मोठं संकट असताना जे सफाई कामगार आहे ते सफाई कामगार आपली जीवाची पर्वा न करता जनसेवा करतात. या सिन्नर स्वच्छ राहिलं पाहिजे, स्वच्छतेचं अभियान या ठिकाणी राबलं पाहिजे. माननीय मोदी साहेबांनी सांगितलंय की स्वच्छ भारत सुंदर भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी जे अहोरात्र झटतात असे नगरपालिकेचे कर्मचारी यांचा आम्ही या ठिकाणी गुलाब पुष्प, मास्क, सॅनिटायझर आणि एक प्रमाणपत्र देऊन त्यांचा आज या ठिकाणी छोटेखानी सत्कार केलेला आहे. हीच खरी अर्थाने मुंडे साहेबांना आज श्रद्धांजली आदरांजली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जो वंचित आहे, जो उपेक्षित वर्ग आहे, जो या समाजाकरता चांगलं काम करतोय त्याचा सन्मान करणं हे मुंडे साहेबांनी शिकवलेली शिकवण आम्ही आज या ठिकाणी छोटे मोहीम या ठिकाणी आज केली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आज जवळजवळ सात वर्ष झाले आमचे सन्माननीय मुंडे साहेब आज हयात नाहीत, परंतु मुंडे साहेब हयात नाहीत याची क्षणोक्षणी पदोपदी ही जाणीव आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला झाल्यापासून राहत नाही. कारण मुंडे साहेब होते तर ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न निर्माण नसता झाला, मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण नसता झाला आणि कोणत्याही या ठिकाणी सामान्य कुटुंबाला या ठिकाणी कोणतंही झटावं नसतं लागलं, ही मुंडे साहेबांची देण होती. आणि म्हणून हे मुंडे साहेबांची कृपा संपूर्ण ओबीसी समाजावर, मराठा समाजावर, दीनदलित समाजावर आणि सर्वांवर होती. हे मुंडे साहेबांचं कर्तृत्व या ठिकाणी हे सांगून जातं. मुंडे साहेब हे मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टीला नवा आयाम दिला. सर्वसामान्य गरीब जनतेला प्रसंगी या ठिकाणी सायकलवरती भोंगा लावून सायकलवरती तालुका पिंजून काढला आणि गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते शाखा निर्माण केली आणि आज त्याचं स्वरूप आपल्याला दिसतंय. आजही महाराष्ट्रामध्ये एकशे सहा आमदारांसह भारतीय जनता पार्टी पहिल्या क्रमांकावर आहे. याचं संपूर्ण श्रेय हे मुंडे साहेबांना जातं. अशा मुंडे साहेबांना कितीही सांगायला गेलं तरी मुंडे साहेबांबद्दल या ठिकाणी कमीच सांगता येईल, एवढे मुंडे साहेब हे महान होते. अशा महान नेत्यास मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.